Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. मराठा आरक्षणावरून राज्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने रान पेटवले होते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी लावून धरली होती आणि त्यानंतर राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समिती नेमून कुणबी जातीच्या नोंदी शोधून काढल्या. या समितीचा नुकताच चौथा अहवाल मंत्रिमंडळात सादर झाला होता. आता या समितीला आतापर्यंत तब्बल 58,82,364 मराठा कुणबी नोंदी सापडल्या आहेत. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना सुरूच आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून देखील आता एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. अल्पवयीन मुलीवर ती घरात एकटी असल्याचा संधीचा फायदा घेत नराधमानं तिचं तोंड दाबत तिच्यावर अत्याचार केला आहे. तसेच तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. या घटनेनं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यावर मधमाशांनी हल्ला केलाय. काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मधमाशांनी चावा घेतला. या घटनेत ते जखमी झाले आहेत. अजित पवार हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर दौऱ्यावर असताना ही घटना घडली आहे. कसबा गावातील सरदेसाई वाड्यांची पाहणी करताना संगम मंदिर परिसरात ही घटना घडली. अचानक मधमाशांनी हल्ला केल्यामुळे ताफ्यातील अनेकांची चांगलीच धावपळ उडाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुरक्षित गाडीमध्ये बसवण्यात आले. पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 लोकांनी आपला जीव गमावला तर अनेक जण जखमी झाले. या दहशतवादी हल्ल्यावर प्रतिक्रिया देताना आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी मोठी मागणी केली आहे. पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्या, देत नसतील तर युद्ध करा असं आठवले यांनी म्हटलं आहे. जोपर्यंत पाकव्याप्त काश्मीर आहे तोपर्यंत दहशतवादी कारवाया सुरूच राहणार आहेत. याकरिता माझी भारत सरकारला व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे की पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्या व देत नसतील तर पाकिस्तानच्या विरोधात युद्ध पुकारा असे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आठवले यांनी लोणावळ्यात पहलगाम हल्ल्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात अनेक निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागला. यावरून पुन्हा एकदा AIMIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी पाकिस्तानला चांगलं सुनावलं आहे. काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा सर्वांनी निषेध केला. पाकिस्ताननं अनेक वेळा काश्मीरवर हल्ले केले आहेत आणि करत आहेत. अनेक निरपराध लोक या हल्ल्यांमध्ये मारले जात आहेत. पठाणकोट, वैष्णोदेवी अशा अनेक घटना आपण पाहिल्या आहेत. दहशतवाद्यांनी महिला आणि मुलांना वेगळं केलं, धर्म विचारून गोळ्या घातल्या, निरपराध लोकांना मारलं, हे इस्लाममध्ये मोठा गुन्हा आहे. अनेक वर्षांपासून पाकिस्तान दहशतवाद्यांना ट्रेनिंग देत आहे. ISI पाकिस्तानची नाजायज औलाद आहे असंही ओवैसी यांनी म्हटलं आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पाकिस्तानी नागरिकांना परत पाठविण्याबाबत रविवारी महत्त्वाचे वक्तव्य केले. तसेच माध्यमांनी या संदर्भातील Batamya देताना खबरदारी घेण्याचे सांगितले. पुण्यात माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की गृहमंत्री म्हणून सांगतो, पाकिस्तानी नागरिकांसंदर्भात कृपया चुकीच्या Batamya करू नका. माध्यमांनी 107 नागरिक हरवले असल्याच्या Batamya केल्या आहेत, परंतु राज्यातील एकही पाकिस्तानी नागरिक हरवले नाही. सर्वच पाकिस्तानी नागरिक सापडले आहेत. आता एकही पाकिस्तानी नागरिक महाराष्ट्रात राहणार नाही. आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत सर्वांना पाकिस्तानात पाठवण्यात येईल, असं फडणवीस यांनी सांगितलं आहे. मध्य प्रदेशच्या मंदसौर जिल्ह्यात रविवारी भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 10 जणांचा मृत्यू झाला असून 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. भरधाव वेगात आलेल्या कारने आधी दुचाकीला धडक दिली आणि त्यानंतर ती कार विहिरीत जाऊन कोसळली. या घटनेत 10 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान अपघातानंतर आरडाओरड ऐकून स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांनी या अपघाताची माहिती पोलिसांना दिली आणि बचाव कार्याला सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी देखील तातडीने घटनास्थळी धाव घेतली व 14 जणांना विहिरीतून बाहेर काढण्यात आले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र यातील 10 जणांना तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केलंय, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांबाबत केलेल्या विधानानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. महाराष्ट्र पोलिसांनी एवढं कार्यक्षम खातं फक्त भारत नव्हे तर अख्ख्या जगातही नाही. शासनाने पोलीस खात्याशी संबंधित कोणताही कायदा केला की त्यांचा एक हप्ता वाढतो असा गंभीर स्वरूपाचा आरोप त्यांनी केला होता. दरम्यान या विधानानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कडक शब्दात इशारा दिल्यानंतर गायकवाड यांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणाव वाढला आहे. भारत पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवण्याच्या तयारीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट शब्दात त्या संदर्भात पाकिस्तानला इशारा दिलाय. जगभरातील राष्ट्रप्रमुखांसोबत भारताची चर्चा सुरू आहे. भारताने कटुनीतीची अवलंबन करत पाकिस्तानचे विरोधक असलेल्या तालिबानांसोबत चर्चा केली आहे. भारताचे अफगाणिस्तान व्यवहार प्रमुख आनंद प्रकाश यांनी तालिबानचे कार्यवाहक अमीर खान मुत्ताकी यांची भेट घेतली. या भेटीत राजकीय आणि व्यापारी मुद्द्यांवर चर्चा झाल्या. काश्मीर आमचा अविभाज्य भाग आहे. पाकिस्तानची आर्थिक कोंडी करा. पाकिस्तानावर अशी कारवाई करा की पुन्हा एकही भारतीयाचा जीव घेतला नाही पाहिजे. तुम्ही आम्हाला धमक्या देऊ शकत नाही. काश्मीर आमचा अविभाज्य भाग असल्याचं सांगत MIM पक्षाचे अध्यक्ष व खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी पाकिस्तानला चांगलंच ठणकावलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.